भाजपला लवकरच नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार असल्याचे संकेत मिळतात आणि पुढील आठवड्यात या संदर्भातली घोषणा होण्याची शक्यता आहे. भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान यांची नावं सध्या चर्चेत आहेत. शिवराज सिंह चौहान यांचंही नाव सध्या यामध्ये आघाडीवर आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सहमतीनंतरच अध्यक्षपदाची ही घोषणा होणार आहे. Maharashtra प्रदेश अध्यक्षपदाच्या घोषणेबाबत सुद्धा उत्सुकता आहे. भाजप स्थापना दिनापूर्वी, पक्ष स्थापना दिनापूर्वी या घोषणेची शक्यता होईल असे हे संकेत मिळतात. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. ओम, सध्या हे संकेत मिळत आहेत भाजपच्या नवीन अध्यक्षांची निवड लवकरच होणार आहे, पुढच्या आठवड्यात याबाबतची घोषणा होईल असं कळतंय. कोणाकोणाची नावं नेमकी चर्चेत आहेत? काय Maharashtra तली सुद्धा काही नावं चर्चेत आहेत का?
अगदी बरोबर आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या संदर्भामध्ये 15 एप्रिल पूर्वी किंवा या एक आठवड्यामध्ये नावाची घोषणा होईल असं विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. कारण JP Nadda यांना याआधीच एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. त्यांची टर्म याआधीच संपलेली आहे, परंतु नवा अध्यक्ष निवडीपर्यंत त्यांच्या टर्मला जे आहे ते एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. यामध्ये मुख्यत्वे केंद्रीय मंत्री आणि मध्य प्रदेशचे दीर्घकाळ मुख्यमंत्री राहिलेले नेते शिवराज सिंह चौहान यांच्या नावाचा त्यांचं नाव आघाडीवरती आहे. त्यासोबतच संघटनात्मक पातळीवरती ज्यांनी अनेक राज्यांमध्ये कामगिरी केलेली आहे ते भूपेंद्र यादव, ज्यांनी Maharashtra मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भाजपचं सरकार आणण्यासाठी प्रयत्न केले होते, त्यांचं सुद्धा नाव अग्रक्रमानं पुढे घेतलं जाते. त्यासोबतच माजी मुख्यमंत्री असलेले हरियाणाचे नेते मनोहरलाल खट्टर हे देखील आघाडीवरती आहेत आणि कुठेतरी महिला अध्यक्ष सुद्धा भाजपला पहिल्या रूपात मिळू शकते याची देखील चर्चा सुरू आहे. 2026 मध्ये भाजपला केंद्र सरकारच्या वतीनं महिला विधेयक आणलं जाणार आहे. महिला आरक्षणाच्या संदर्भात काही महत्वाच्या घडामोडी घडतात, त्या पार्श्वभूमीवर महिला अध्यक्ष सुद्धा भाजपला यावेळेला पहिल्यांदा मिळते का हे देखील पाहावं लागणार. त्यामुळे 15 एप्रिलला जी भाजपची राष्ट्रीय कार्यकारिणी बँगलोरमध्ये आहे त्या कार्यकारिणीच्या पूर्वी भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या संदर्भात घोषणा होऊ शकते अशी माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे भाजपचा नवा अध्यक्ष नेमका कधी निवडला जातो आणि संघाचा त्या नावाला पाठिंबा असणार आहे का हे देखील पाहणं आता खऱ्या अर्थानं महत्वाचं असेल.
धन्यवाद ओम दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.